ती महाराणी येसुबाई यांनी स्वराज्याचं हित लक्षात घेऊन आमच्या राजाराम महाराजांना, ताराराणी सरकारांना वाघ दरवाजाच्या माध्यमातून सुखरूप जिंजीला पोहोचविण्याचं काम ज्या माणसाच्या हातामध्ये सोपवलं, ती व्यक्ती हिंदुस्थानातली विश्वासार्ह असणारी. विश्वास कुणावर ठेवावा? आज बापावरही लोक पोरं विश्वास ठेवत नाही, किंबहुना जन्मदाता बाप सुद्धा पोरावर विश्वास ठेवत नाही. रक्ताची माणसं रक्ताच्या माणसावर विश्वास ठेवत नाही. येसुबाई राणी सरकारांनी विश्वास ठेवलाय या भुईकोट किल्ला इंदुरीमधील आज आमच्या तळेगावाचं नव्हे, या मावळ भूमीचं जे भूषण आहेत, त्या येसाजी दाभाड्यांवरती विश्वास ठेवला की राजाराम महाराजांना, जे आगामी काळातील हिंदवी स्वराज्याचे छत्रपती आहेत, त्यांना सुखरूप जिंजीला पोचविण्याचं काम जबाबदारी तुमची असेल. आणि डोईवर घेतलेलं कार्य करी घेऊ दे कार्य सिद्धीच नेहू, असा सह्य निर्धार चित्तात ठेवू. शिवाजी आपत्ती पुढे नाही झुकले, जगी हिंदवी राज्य निर्माण केले. हातामध्ये कार्य घेतले येसाजीराव दाभाड्यांनी. आम्ही राजाराम महाराजांना सुखरूप जिंजीला पोचवू. आणि राजाराम महाराज जिंजीला सुखरूप पोचल्यामुळे हिंदवी स्वराज्याचे छत्रपती सुखरूप राहिले आणि तो परमपवित्र भगवा ध्वज डौलाने फडकत राहिला. मग एवढ्या वर.